नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपण चाललो रानात मळ्यात. पाय घसरल रे. मुलांना घेऊन चाललो आपण. मागचा आठवडा पूर्ण घसरल घसरल घसरतय. असं निसरडी वाट झालेली, त्याच्यामुळं घसरतय. पळू नकोस, थांब. आपण आलो होतो मळ्यात, आठ दिवसापासून पाऊस चालूच आहे. तुम्हाला पाठीमागची कॅमेऱ्याने दाखवतो. लागन आपली खुरपणी करायचं तर काही विषयच नाही मित्रांनो, पाऊसच भरपूर आहे, त्याच्यामुळं खुरपणीचा काही विषय नाही. आणि फुटवा चालू झालाय, औषध मारायचं. पुढं जाऊ नको रे. मुलांना आणलं इकडे विहीर दाखवायला. याच्यात औषध मारायचं पण काय, पाऊस येतोय सारखा. आज नियोजन केलं होतं, सकाळपासूनच पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे राहिलं. आपल्याला आज परत लोणंदला पण जायचंय. आपल्या मोटरचे दिले होते रिपेअरिंगला, त्या आणायच्यात. मोटर आणायला जायचंय. काय होते, जास्त पावसामुळं जसं म्हणावं पाहिजे तसं अजून फुटवा स्टार्ट नाही झालेला. पलीकडचा ऊस भरपूर पिवळा पडला. पुढं जाऊ नको. कॅनलला तर आलंय पाणी. कॅनल म्हणजे त्या बाजूला ओढा आहे मित्रांनो, <clears throat> मोठा ओढा आहे, तर तिकडून पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे बहुतेक विहिरीला पाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. वाढलेलं असावं पाणी. आता पावसामुळे मोटर पण बंद आहेत, आठ दिवस झाले. विहिरीचं काम पण आपल्याला करायला येणार, पाऊस येतो त्याच्यामुळे. पाणी पाहू शकता मित्रांनो, आले बऱ्यापैकी पाणी वरती आलेले आहे. आणि आता ओढ्यांना पाणी सुटलंय, त्यामुळे पाण्याची पातळी वाढेल. आज अमावस्या आहे मित्रांनो, उद्यापासून श्रावण महिना चालू होतोय. त्यासाठी आपण गेलो होतो आपल्या कोसंबीच्या काळूबाईला नैवेद्य दाखवण्यासाठी.
चाललो आपल्याला आता परत जेवण करून लवकर. अजून रानात पण नाही गेलो आपण, तिकडं पण जायचं आहे. पण बघू पहिलं लोणंदला जाऊन यायचं आहे. हां चला, ह्याच विहिरीत आपल्याला एक मोटर टाकायची. आपल्या चुलत्यांनी औषध मारलेलं दिसतं इकडं. आपल्याला पण नियोजन करायचं, पण काय इकडं तर काय नाही आहे. आपलं गाण्यात जे क्षेत्र आहे तिकडं भरपूर प्रमाणात तण आलेलं आहे, कोथिंबीर वगैरे आहे. चला जाऊ मित्रांनो, उशीर होतो आपल्याला.
काय लिहून घेतलं ते काय फोटो मागवू काय काय.
नाही फोटो काय आपल्याला ह्याच की सगळी लिस्ट. आता आपण आलो होतो मित्रांनो निरेला. आपण पाईप घेतला, केबल घेतली. हे बघा, पाठीमागची गाडी आलेली आहे, त्यात आपला पाईप आहे. तुम्हाला माठ पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, आपण पाईप घेतला ऐंशी ब्याऐंशी फूट, केबल एक घेतली आणि आपण ज्या मोटर टाकल्या होत्या रिवाइंडिंगला बांधायला त्या पण घेतल्या. पाईप घेतला आपण कोठारी कंपनीचा आणि केबल गुडलकची चांगली चांगली केबल आहे, नव्वद रुपये मीटर. चला घरी जाऊ आपण आता. लोणंदला जायचं आहे, तिथून रस्सी घ्यायची आणि घरी जायचं आहे आता. तर मित्रांनो ह्या अशा आपल्या तीन मोटर आहेत, एक मोटर, दोन मोटर, तीन मोटर. पलीकडची मोटर आपली सगळ्यात जुनी मोटर आहे वरुणा कंपनीची. केबल घेतली, पाईप घेतली, ॲक्सेसरीज घेतल्यात सगळ्या. चला आलो मित्रांनो आपण लोणंदवरनं. मोटर वगैरे खाली केला सगळं, पाईप वगैरे ठेवला आणि आपण सकाळपासून काय रानात आलो नव्हतो, त्यासाठी आपण आत्ता आलो रानात. पाऊस थोडा उघडलाय, पण पाऊस मित्रांनो कंटिन्यू चालूच आहे आठवडा पण. जो मागचा आठवडा गेला भरपूर पाऊस मित्रांनो. आणि आपल्याला थोडंसं आपल्या तुकाई माता मंदिरात पण जायचं होतं. गवत बघा मित्रांनो, बघा कुठून जायचं आतमध्ये, ह्या पावसाने भयानक प्रकार करून ठेवला आहे. आलो इकडं मित्रांनो रानात. काय पाऊस उघडत नाहीये, कसं तण नियोजन करावं अवघड झालंय. बघा ना किती तण आले उसात. इथं पाय ठेवला तर चार इंच पाय पाय खाली जातोय. फुटवा वगैरे आता व्यवस्थित चालू झाला, इथून पाहू शकता. हा एक आणि तो दुसरा फुटवा वगैरे एकदम हे पाहू शकता, तीन तीन फुटवा. आपण जे ड्रिंचिंग केले त्याचा परिणाम चांगला दिसतोय, पण करणार काय, तर नियोजन करायला वेळच मिळत नाही आहे. पाऊस कंटिन्यू चालूच आहे. पाऊस काय उघडायचं नाव घ्याय नाही. आपल्याला तुकायला पण जायचं होतं. तर एक वाईट बातमी अशी की तुकायला आपली एक मोठी घंटा होती, ती रात्री चोरट्यांनी चोरून नेली. साधारणतः एकशे पाच किलोची घंटा होती मित्रांनो. चोरट्यांनी रात्रीचा कार्यक्रम केला. लोकांचे डेअरिंग खूप भयानक झाले हो, देवाला पण सोडत नाही आहेत लोक. त्याच्यामुळे आपल्याला तिकडं पण जायचं आहे. उद्या आपल्या चुलत चुलत्यांचं वर्ष श्राद्ध पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला उद्या इथंच थांबायचं आहे. कार्यक्रम करून मग मग आपण परत जाणार. हे पण सगळं खुरपणीसाठी आलेलं आहे, पण काय पाऊस उघडत नाही, त्याच्यामुळे काही नियोजन करायला जमत नाही आपल्याला. थोडं विहिरीकडून पण जाऊन येऊ, पाहू काय परिस्थिती शेरखेड्यात. आणि तसंच पुढं सगळीकडे हिरवगार झालेलं आहे. माळाला हिरवगार चांगलं वाटतंय पाहायला, पण रानात हिरवगार झालं तर टेन्शन येतंय. <laughs> तर नियोजन कसं करणार? आज सकाळी विचार केला होता, आज दिवस दिवसा लाईट होती, म्हटलं आज ड्रम भरून ठेवावा आणि आज औषध मारून घ्यावं तणनाशक ऊसावरती. पण सकाळपासूनच पाऊस चालू झाला. काल थोडीशी उघडीप दिली होती पावसानं, त्याच्यामुळं आपण म्हटलं की उद्याचं नियोजन करू. व्हिडिओ पॉज करू, आपल्याला पलीकडे उडी मारून जायचं आहे. तर म्हटलं तर आज नियोजन करू. कशाचं काय, आज सकाळपासूनच पाऊस लागला आणि त्याच्यामुळे सगळं नियोजन कॉलॅप्स झालं. चला शेरखेड्यात जाऊ, उशीर झाला आहे, सहा सहा वाजले. परत आपल्याला तुकायला जाऊन यायचा अंधार पडेल आता. हे पाहू शकता मित्रांनो आपलं सोयाबीन आता साधारणतः एक तीस दिवस झाले, एक महिन्याचं सोयाबीन आहे. आपल्याला मागच्या रविवारीच आपण फवारणीसाठी औषध आणली होती. हे तुम्ही असं पाहू शकता, खुरपणी चालू आहे आपल्या एकटीच खुरपती, लोक काय मिळा नाहीत, पाऊस पण चालू आहे, त्यामुळे लोक काय मिळत नाही आहेत, त्याच्यामुळं घरगुतीच चाललं आहे. गवत भरपूर आहे मित्रांनो, पण हळूहळू हळू काढायचं काम चाललं आहे. आता ह्याला एक फवारणी घेणं फार गरजेचं होतं फुटव्यासाठीची. अशा स्टेजमध्ये आहे मित्रांनो. मागच्या वेळेस थोडीशी कीड जास्त जाणवत होती, पण आता काय कीड वगैरे एवढी अशी वाटत नाही आहे. थोडासा पिवळसरपणा आला आहे पावसाच्या कंटिन्युटीमुळं. हे तुम्ही पाहू शकता, इथं असं थोडंसं कीड आहे.
आत्ता याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे. फुलकळीची पण फवारणी घ्यावी लागेल आता, पण पावसामुळं काय नियोजन करता येत नाही. बघू आपण कसं होतंय, ह्याचं फवारणीचं नियोजन लावू. असं एकंदरीत चित्र आहे मित्रांनो, हिरवंगार झाले सगळीकडं. चला आपण जाऊ घरी. हे बघा कसं ऊसामध्ये पाणी साठलंय मित्रांनो. आता हे जर असं पाणी साठून राहिलं तर या रोपांची वाढ कशी होणार? मुळे एकदम बंद, मुळे ऑक्सिजन कसा घेणार, यांची ग्रोथ कशी होणार? ह्या पूर्ण साऱ्या भिजलेल्या आहेत मित्रांनो. इकडं माळाला जे पाणी जमा होतं ना त्याचा उपळा इकडे येतो, उपळतं पाणी सगळीकडं. आता एक आठ दहा दिवस तरी उघडावा अशी अपेक्षा आहे सगळ्यांचीच, तरच शेतकऱ्यांना त्यांच्या कामाचं नियोजन लावता येईल. फुटव्याला याच्यामुळे प्रॉब्लेम होणार, फुटवा काढायला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे मित्रांनो आपल्याला याच्यामुळं. तर मित्रांनो आपण आलो मंदिरात तुकाईच्या, आणि हे पाहू शकता इथं ती मोठी एक घंटा होती एकशे पाच किलोची. ते आता माझ्याकडे जुना फोटो नाही आहे तिचा, तिचं स्ट्रक्चर बाकी ती हेवी केलं होतं, ती चोरट्यांनी नेली, नेता नेता खाली पडली. हे पाहू शकता तुम्ही, इथं खड्डा पडला. त्याच्यानंतर आपला आतमध्ये मंदिरातली एक मोठी समई घेऊन गेले. ते भयानक चोरांची. हे पाहू शकता इथं पण एक दोन तीन मोठ्या घंट्या होत्या, त्या पण नेल्या. इथं आपला एक मुगट होता तो पण नेला. अशी परिस्थिती आहे. आपली तुळजाभवानी माता, आपले नीरा नदीचं विस्तृत पात्र पाहू शकता तुम्ही. इकडं सगळा फॉरेस्टचा एरिया आहे मित्रांनो. फॉरेस्टवाल्यांनी पण चांगलं केलं असं फिरायला वगैरे.
किती
हे पाहू शकता तुम्ही. हे ते जे दिसतंय झेंडूचे झेंडू इथं, आणि आपले नीरा नदीचं पात्र, वीर धरणाचं बॅकवॉटर.
फावलं.
तर मित्रांनो, संपला आजचा दिवस संपला. झाला, आपण लोणंदला वगैरे जाऊन आलो, भरपूर कामं झाली आज बाकीचीच. रानातली काय नाही, कारण रानातले काय कामच करता येत नव्हते आज. तर संपला दिवस. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण इथंच थांबू. धन्यवाद.